Hatkanangale तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीने एका अनोख्या योजनेची घोषणा केली आहे. या गावातील प्रत्येक मुलीसाठी ही योजना राबवण्यात आली आहे. लेक लाडकी माझ्या गावची असं या योजनेचं नाव आहे. नेमकी काय आहे ही योजना, पाहूया यावरचा पुढारी न्यूजचा हा विशेष रिपोर्ट.
नेहमीच नाविन्यपूर्ण योजना राबवण्यासाठी ओळखली जाणारी ही आहे माणगाव ग्रामपंचायत. या गावात आजपर्यंत अनेक योजना राबवण्यात आल्या. आता सुद्धा या ग्रामपंचायतीने एका योजनेची घोषणा केली आहे, ज्याचं नाव आहे लेक लाडकी माझ्या गावची. या योजनेच्या माध्यमातून गावातील प्रत्येक मुलीला तिच्या लग्नात संसार सेट भेट म्हणून देण्यात येणार आहे. सरपंच राजू मगदूम यांच्यासह उपसरपंच आणि सर्वच ग्रामपंचायत सदस्यांनी मिळून हा अनोखा निर्णय आजच्या मासिक सभेत घेतलाय.
ज्याच्यामध्ये संसार सुरू करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी त्यामध्ये ॲड करून आम्ही त्या मुलीच्या घरी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच हे जाऊन त्या ठिकाणी 2 दिवस अगोदर त्या मुलीच्या घरी आम्ही ती एक आमच्या गावाप्रती, त्या मुलीप्रती गावाची असणारी तळमळ, ती मुलगी ते आमच्या गावचीच मुलगी म्हणून आम्ही त्या वस्तू त्या मुलीच्या घरी जाऊन देणार आहोत. आणि त्या योजनेला आम्ही नाव लेक लाडकी माझ्या गावची असं आम्ही त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे.
स्त्रीमुक्तीच्या आद्य प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माणगाव ग्रामपंचायतने गावातील मुलींना त्यांच्या लग्नात संसार सेट भेट देण्याचा निर्णय घेतला. तब्बल 11,000चा हा संसार सेट असणार आहे.
माणगाव गावातून लगीन होणाऱ्या मुलगीला 11,000चं संसार सट देण्याचं उपक्रम या ठिकाणी राबवला असून यासाठी गावातून अनेक लोकांचं अनेक स्तरातून आम्हाला शुभेच्छा वर्षाव होत आहे. ही योजना चालू करण्यासाठी आमच्या महिला सदस्यांनी आग्रह केला आणि राजूदादा आणि आम्ही सर्व लोकांनी मिळून या ठिकाणी या योजनेचं अंमलबजावणी आज 3 तारखेपर्यंत चालू करत असून यासाठी आम्हाला लोकांच्या अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहेत आणि ही योजना पहिल्यांदाच आम्ही महाराष्ट्रात राबवत आहोत.
आता या संसार सेटमध्ये नेमकं काय काय असेल यावर देखील एक नजर टाकूयात. मिक्सर, कुकर, इलेक्ट्रॉनिक इस्त्री, पाणी फिल्टर, भांड्याचे रॅक, 5 ताटं, 10 वाट्या, 5 तांबे, 5 ग्लास, चमचे, ॲल्युमिनियम भांडी, घागर, बादली आणि बरंच काही. या ग्रामपंचायतीने याशिवाय इतरही योजना राबवल्यात, त्यावर देखील एक नजर टाकूयात. कन्यारत्न योजना. या योजनेमध्ये प्रत्येक जन्मलेल्या मुलीच्या नावे 3,000ची ठेव ठेवण्यात येते. माहेरची साडी, लग्न होऊन जाणाऱ्या मुलीला गावाची आठवण म्हणून 3,000ची साडी दिली जाते. गावामध्ये महिलांसाठी ओपन जिम, गावातील वर्षभरात सरासरी 25 मुलींची लग्न होतात. त्यानुसार तब्बल 2,75,000 रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. हा खर्च स्वतः ग्रामपंचायतचे सदस्य आपल्या मानधनातून देणार आहेत. शिवाय ग्रामपंचायत फंडातून सुद्धा 2 लाख रुपयांची वेगळी तरतूद करण्यात आली आहे.
ज्यांना ज्यांना मुली आहेत त्यांना त्यांना हा दिलासा मिळणारच आहे व सहकार्यही मिळणार आहे की आपल्या गावांनी त्यांना 11,000ची हे मुलगीच्या लग्नासाठी लेक लाडकी माझी या उपक्रमासाठी पैसे दिले आहेत म्हणून आम्हा सर्वांना आनंदच आहे.
11,000 रुपयेचा संसार सट देणार आहे. एखादा आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या मुलगीच्या पालकांना म्हणजे दिलासा मिळेल व आम्हालाही एखाद्या चांगल्या कामाला मदत केल्याबद्दल अभिमान वाटेल व महाराष्ट्रातील ही पहिलीच ग्रामपंचायत अशी योजना राबवणार आहे.
आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही यावेळी सदस्य असताना ही योजना खरं तर चालू झाली आणि आमचं मानधन यामध्ये आम्ही देतोय. त्यामुळे आम्हा सगळ्या 9 सदस्य, आमच्या 17 सदस्यांना खूप अभिमान वाटतोय आणि या गोष्टीचा, आणि खरोखर हे गावकरी सर्व स्वागत करतील या गोष्टीचा.
दरम्यान या नाविन्यपूर्ण उपक्रमानंतर गावातील तरुण मुलींमधून सुद्धा आनंद व्यक्त होतोय. शिवाय या योजनेमुळे अनेक आई वडिलांना आपल्या मुलींसाठी तिच्या लग्नात मोठा आधार मिळणार असल्याच्या प्रतिक्रिया सुद्धा तरुणींकडून व्यक्त होत आहेत.
ते लग्न ज्यावेळी मुलीचं होतं त्यावेळी प्रत्येक कुटुंब असं सक्षम असतं असं नाही. कित्येक मजदूर आहेत ते कर्ज काढून मुलीचं लग्न करतात आणि ते कर्जाचं डोंगर डोक्यावर ठेवून असं उभं असतात की मुलीचं लग्नासाठी माझा एवढा खर्च झाला. मग त्यामुळं आमच्या ग्रामपंचायत माणगाव ग्रामपंचायतनं जी योजना राबवली, खरंच आज ग्रामपंचायतचा हा निर्णय खूप आवडला आहे.
मुलीचे लग्न होऊन ती सासरी जाताना त्या मुलीप्रती गावाचे कर्तव्य म्हणून तसेच तिच्या संसाराची सुरुवात व्हावी यासाठी माणगाव ग्रामपंचायतीने घेतलेला हा निर्णय अभिमानास्पद असाच आहे. याचं कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायतींनी अनुकरण केलं तर अनेक गोरगरीब कुटुंबातील आई वडिलांना हा एक मोठा आधार ठरणार आहे.
या माणगाव गावाला मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे, कारण याच माणगावमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणगाव परिषद सुद्धा घेतली होती आणि त्याच गावातील ग्रामपंचायतीनं एक ऐतिहासिक निर्णय आता हा घेतलेला आहे. त्यामुळं नक्कीच महाराष्ट्र आणि देशभरातील अनेक ग्रामपंचायतींसाठी हा निर्णय आता एक दिशादर्शकच निर्णय असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Mangaon, Kolhapur.